नमस्कार सर्वांना, सर्वांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या किचनमध्ये. तर आज आपण आषाढ स्पेशल रेसिपी बघणार आहोत. तर गुळाच्या कापण्या बघणार आहोत आपण, गव्हाच्या पिठापासून बनवलेल्या. तर चवीला खूप मस्त लागतात, अप्रतिम लागतात आणि खूप सिंपल रेसिपी आहे. तर पटकन बनवून तयार होते. तर त्यासाठी 2 वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे आपल्याला. त्यामध्ये 2 चमचे बेसन टाकायचं, चिमूटभर मीठ घालायचं, 1 चमचा बडीशेप टाकायची, छान असं हे सर्व मिक्स करून घ्यायचं. याला ना आता आपण गुळाच्या पाण्यामध्ये मळून घेणार आहोत. तर त्यासाठी एक पातेलं घ्यायचं, त्याच्यामध्ये अर्धी वाटी गूळ टाकायचा, अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आणि हे छान असं वितळवून घ्यायचं. याचा कुठल्याही प्रकारचा आपल्याला पाक नाही बनवायचा, फक्त पाणी आणि गूळ व्यवस्थित वितळून घ्यायचं आहे. तर मध्यम गॅसवरती छान असं वितळून घ्यायचं हलवत हलवत. तर याला वितळून आपण थंड करून घेणार आहोत आणि थंड झाल्यानंतरच पीठ मळून घ्यायचं आहे आपल्याला. तर थोडं थोडं पाणी टाकत छान असं घट्टसर, मध्यम घट्टसर पीठ आपण मळून घ्यायचं आहे. तर अजून पाणी लागल्यास तुम्ही वरतून पाणी घालू शकता. छान असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा. आणि याला ना असं मळून झालं ना तर लगेचच कापण्या बनवायला घ्यायच्यात आपल्याला. तर आषाढ महिन्यामध्ये ना सर्वांच्या घरोघरी असे पदार्थ बनवले जातात. गोड कापण्या, गुळाच्या गोड पुऱ्या, तिखट पुऱ्या, तिखट कापण्या, खूप सारे पदार्थ बनवले जातात. सगळ्यांच्या घरी खूप वेगवेगळ्या प्रकारे बनवले जातात, सर्वांची पद्धत वेगळी असते. तर याला भिजवण्याची अजिबात गरज नाही आहे पिठाला. याच्यामध्ये आपण रवा वगैरे काय वापरलेलं नाही आहे ना, त्याच्यामुळं. आणि बेसन घातल्यामुळे ना चवीला खूप मऊ होतात ह्या कापण्या. तर असे गोळे मळून घ्यायचे चपातीच्या आकारामध्ये आणि त्याला लाटून घ्यायचे. मध्यम साईजचं लाटून घ्यायचं आपल्याला, जास्त पण पातळ नको आणि जास्त पण जाड नको. याच्यामध्ये रवा जर वापरला ना तर तुम्ही थोडंसं जाडसर जास्त ठेवलं तरी चालतं. तर मध्यम अशी चपाती लाटून घ्यायची. चपाती छान लाटून झाली आता आपली. त्याच्यामध्ये ना आपण थोडेसे तीळ घालणार आहोत त्याच्यावरती, दिसायलाही छान दिसतं आणि खरपूस तीळ ही खूप छान लागतात.
तुम्ही खसखससुद्धा वापरू शकता. त्याला असंच ना आपण बेलण्याने प्रेस करून घ्यायचं, म्हणजे तीळ छान असे ह्याच्यामध्ये ही होतील, दबले जातील, असं प्रेस होतील खाली. तर लाटून घ्यायचे आपल्याला आणि याला ना तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कट करू शकता, डायमंड शेपमध्ये किंवा चौकोनीमध्ये, लहान मोठ्या कशाही प्रकारे तुम्हाला जशा आवडतील तसे तुम्ही कट करू शकता. तर सर्व आपण असंच लाटून कट करून घेऊया. कमी प्रमाणात जर बनवत असतील ना तुम्ही तर असं एकदम 2-3 चपात्यांच्या लाटायचं, कट करून घ्यायचं आणि नंतर सर्वच कापण्या तळून घ्यायच्या. तर तुम्हाला जर जास्त बनवायच्या असतील ना तर तुम्ही ह्याच्या दुप्पट प्रमाण घेऊन बनवू शकता. तर तेल छान असं मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचं आहे आपल्याला, जास्त कडकडीत गरम अजिबात करायचं नाही आहे. त्यामुळे कापण्या अशा पटकन लाल होतात, काळसर होतात आणि चवीला कडवट लागतात. त्यामुळं मध्यम गॅसवरतीच तळायच्या व्यवस्थित. तर छान असा मध्यम गॅसवरती लाल कलर येईपर्यंत खरपूस तळून घ्यायच्यात आपल्याला, म्हणजे चवीला खूप मस्त लागतात. जास्त पण लो फ्लेम करू नका आणि जास्त पण हाय पण करू नका, मीडियमवरतीच व्यवस्थित तळून घ्या, चवीलाही मस्त लागतात आणि बेसन घातल्यामुळे तर खूप छान मऊ असे होतात. तर सर्वच कापण्यांना आपण अशा प्रकारे तळून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही अशा प्रकारे लाल कलर आलाय, तर खूप मस्त होतात चवीला. नक्की अशा प्रकारे बनवून बघा. तर रेसिपी जर आवडली असेल तुम्हाला तर चॅनलला प्लीज लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.